नमस्कार मित्रांनो, Marathiguruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, नवीन पेन्शन चांगली आहे तर आमदार खासदार यांना लागू करा, हायकोर्टाने राज्य सरकारला फटकारले. जुनी पेन्शन हक्क संघटन लढा. आजची ब्रेकिंग न्यूज आहे, एकच मिशन जुनी पेन्शन. तर काय आहे बातमी ते आपण आज सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी या व्हिडिओला तुम्ही लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब बटन जर व्हिडिओ खाली लाल दिसत असेल त्याला क्लिक करा, त्यानंतर एक बेल येईल तिला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर चला सुरू करूया. अलाहाबाद हायकोर्टाने नवीन पेन्शन योजना तर चांगली असेल तर ती योजना आमदार खासदारांना लागू करू शकत नाही अशा शब्दात उत्तर प्रदेश सरकारला झापून काढले आहे. हायकोर्टाने जुन्या पेन्शनवरून सरकारी कर्मचाऱ्यांना सुरू असलेल्या बंद संदर्भात राज्य सरकारच्या भूमिकेवर जोरदार टीका केली आहे. कोर्टाने म्हटले आहे की कर्मचाऱ्यांच्या परवानगीशिवाय सरकारने त्यांचे अंशतः शेअरमध्ये कसे लावले, सरकार असंतुष्ट असलेल्या कर्मचाऱ्यांकडून काम कसे करून घेणार, असाही प्रश्न कोर्टाने सरकारला विचारला आहे. नवीन पेन्शन योजना जर चांगली आहे तर त्या योजनेला खासदार आणि आमदारांसाठी का लागू करू शकत नाही, असेही कोर्टाने म्हटले आहे. कर्मचाऱ्यांच्या वकिलांनी सांगितले की कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतला आहे, मात्र सरकार त्यांच्या मागण्यावर अजूनही विचार करत नाहीये. सरकारने 2005 पासून सर्व कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू केली आहे, याचा कर्मचाऱ्यांनी विरोध केला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले होते. तर अशा प्रकारची बातमी होती, मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचले आहे. मित्रांनो, तुम्हाला जरी वाटत असेल की जुनी पेन्शन मिळावी तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम.